नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येतील अशा पद्धतीच्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहेत. त्या संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर येते. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार असेल तर दोन्ही राष्ट्रवादीच्या वतीनं काही शर्ती आणि अटी लावल्या जात आहेत असं कळतं आहे आणि त्या विशेष करून Ajit Pawar गटाकडून लावल्या जात आहेत. आपण शरद पवार यांनी वक्तव्य केल्याच्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील अशा पद्धतीच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये चालू आहेत हे पाहिलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती वारंवार ह्या चर्चा होत आहेत की केंद्रामध्ये सुप्रिया सुळे आणि राज्यामध्ये Ajit Pawar अशा पद्धतीनं हा फॉर्म्युला ठरेल. परंतु Ajit Pawar गटाकडून हे प्रकर्षानं सांगितलं जातं आहे किंवा त्यातल्या काही लोकांचं असं मत आहे की जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित होणार असतील किंवा शरद पवार राष्ट्रवादीचं Ajit Pawar राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण होणार असेल तर ते या अटीवरतीच व्हायला पाहिजे की सुप्रिया सुळे यांनी किंवा त्यांच्या गटाने केंद्रामध्ये राजकारण पाहावं आणि Ajit Pawar यांनी किंवा यांच्या गटानं महाराष्ट्रामध्ये राजकारण पाहावं. म्हणजेच काय की सुप्रिया सुळे आज देशाचं राजकारण बघतायत किंवा राष्ट्रीय राजकारणामध्ये त्या सक्रिय आहेत, परंतु जे पक्षीय काही निर्णय असतात पक्ष लेवलचे, त्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुप्रिया सुळे यांचा हस्तक्षेप आहे, त्यांच्या लोकांचा हस्तक्षेप आहे. शरद पवार गटामध्ये मोठे नेते म्हणून जयंतराव पाटील आहेत, अनेक नेते आहेत. मग या लोकांचं काय? तर त्या अनुषंगानं Ajit Pawar गटातून या गोष्टींचा सूर येतो आहे की जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार असतील किंवा शरद पवार राष्ट्रवादी हा गट Ajit Pawar राष्ट्रवादी ह्या गटामध्ये विलीन होणार असेल तर तो या अटीवरतीच व्हायला पाहिजे की त्या गटाचं राजकारण हे केंद्रामध्ये चालेल. म्हणजे केंद्रामधलं जे काही राजकारण असेल, जागा कोणाला द्यायच्या, त्या बाबतीमध्ये जे काही निर्णय असतील, पक्षीय लेवलचे असतील किंवा मग प्रशासन लेवलचे असतील, सरकारच्या निवडून आल्याच्यानंतर सरकारमध्ये कुठले लोकं राहावं, काय करावं, हे सगळे निर्णय सुप्रिया सुळे किंवा मग शरद पवार गटातील लोकांनी घ्यायचे आहेत. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय व्हावं, इथं कोण राहावं, कुणाला जागा द्याव्यात, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन हे शरद पवारऐवजी Ajit Pawar गट म्हणजेच Ajit Pawar त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि असं असेल तर दोघांनी एकत्रित यावं अशा पद्धतीचा सूर आता निघतो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या अटी शर्ती मान्य करूनच Ajit Pawar गटामध्ये शरद पवार गट सामील होईल का हे पाहावं लागणार आहे. यातून एक निष्पन्न होतं आहे की Ajit Pawar यांचं नेतृत्व सर्वांना मान्य करावं लागेल. म्हणजेच काय, तर Ajit Pawar हेच राष्ट्रीय अध्यक्ष असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे. फक्त हा तोंडी स्वरूपातला हा भाग असणार आहे की सर्वजण एकत्रित आल्याच्या नंतर केंद्रामधल्या राजकारणामध्ये आज जे शरद पवार गटामध्ये लोक आहेत त्या लोकांनी करायचं आहे, त्या भागामध्ये त्यांचा वर्चस्मा असेल किंवा त्यांचा प्रभाव असेल असावा. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांना बहुतांशी त्यांचं मत विचारात घेतलं जाणार नाही, त्यांच्या कुठल्याही बोलण्याला इथं महत्त्व असणार नाही. महाराष्ट्रामध्ये Ajit Pawar म्हणतील तेच होईल, अशा पद्धतीचा निर्णय होणार असेल तरच दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊ शकतात. अशा पद्धतीचा सूर Ajit Pawar गटानं काढलेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काय होईल आता कळेल आणि त्या बाबतीमधल्या सुद्धा महत्त्वपूर्ण अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवू आपण. आजच दुपारी जयंत पाटलांच्या नेतृत्वामध्ये एक बैठक झालेली आहे. आता त्यामध्ये काही ह्या बाबतीमधला निर्णय होतो का ते पाहावं लागेल आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्यासंदर्भात जो काही निर्णय असेल, अपडेट असेल, ते आपल्यापर्यंत मी वेळेमध्ये पोहोचवणारच.